नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्रीसाठी खास येथे राजगिऱ्याचा sheera किंवा लापशी अगदी झटपट पाच ते सात मिनिटात तयार होणारी ही रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी अतिशय पौष्टिक अशी आहे आणि पोटभरीची सुद्धा आहे, तर नक्की पूर्ण पहा. त्यासाठी सर्वप्रथम अगदी छोटी वाटी भरून आपण येथे राजगिरा काढून घेतलेला आहे. आता लापशी बनवण्यासाठी येथे गूळ आपण फोडून घेतलेला आहे आणि एक वाटी दूध ही लापशी पौष्टिक होण्यासाठी आपण काढून घेतला आहे. काही सुके मेवे म्हणजे बदाम आणि काजू येथे कट करून घेतले. आता गॅसवर एक कढई किंवा पॅन ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला राजगिरा घालून घ्यायचा आहे आणि राजगिरा येथे आपल्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर राजगिरा भाजताना आपल्याला अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. नवरात्रीमध्ये जर नऊ दिवस उपवास असतील तर प्रत्येक दिवशी काहीतरी वेगळा आणि हेल्दी पदार्थ आपण नाश्त्यासाठी खाऊ शकतो. त्यासाठी आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी राजगिऱ्याची असल्यामुळं ती सगळ्यात जास्त हेल्दी आहे. तर हे पहा, हळूहळू आपल्या राजगिऱ्याच्या आता लाह्या पडायला सुरुवात झालेल्या आहे. राजगिरा भाजताना आपल्याला गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर हे पहा, अगदी पाच ते सात मिनिटात या पद्धतीने राजगिरा छान असा लालसर होईपर्यंत येथे आपला भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की संपूर्णपणे राजगिराचा येथे कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला सगळ्या राजगिराच्या लाह्या पाडून घ्यायची गरज नाही, तर राजगिरा फक्त छान असा भाजला गेला पाहिजे. येथे फक्त आपल्याला राजगिरामधला कच्चापणा बाहेर काढून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण रवा रेसिपी करताना रवा छान असा लालसर होईपर्यंत आणि खमंग वास येईपर्यंत भाजून घेतो, तसंच लापशीमध्ये आपण भरडा छान असा लालसर होईपर्यंत तुपामध्ये भाजून घेतो. त्याच पद्धतीने राजगिरा येथे आपल्याला काही न घालता कोरड्या पद्धतीने भाजून घ्यायचा. आता हा एका प्लेटीमध्ये आपल्याला काढून थंड करून घ्यायचा. तर येथे आपण राजगिरा छान असा थंड करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. छान याच्या लाह्या पडलेला आहे आणि कलरही छान लालसर झालेला आहे. कुठे आपण राजगिरा करपू दिला नाही. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम राजगिरा घालून घ्यायचा आणि मिक्सरमधून या पद्धतीने याची चुरचुरीत अशी पावडर तयार करून घ्यायची. आता sheera बनवण्यासाठी पुन्हा तीच कढई किंवा पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचं. त्यामध्ये एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आणि त्यानंतर कट करून घेतलेला सुकामेवा यामध्ये घालून घ्यायचा. अगदी अर्ध्या मिनिटाकरता हा सुकामेवा आपल्याला तुपात परतून घ्यायचा. त्यामुळं या रेसिपीची चव अतिशय अप्रतिम अशी येते. तर हे पहा, छान असं परतून झाल्यानंतर जी आपण राजगिऱ्याची पावडर तयार करून घेतली ती सुद्धा पॅनमध्ये घालून घ्यायची आणि ही सुद्धा आपल्याला तुपामध्ये अगदी अर्धा मिनिटाकरता येथे परतून घ्यायची आहे. ऑलरेडी आपण राजगिरा भाजून घेतल्या असल्यामुळं याला जास्त परतण्याची गरज नाही, परंतु छान टेस्ट येण्यासाठी फक्त ही परतून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार गूळ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता गोड पदार्थ तुम्हाला किती प्रमाणात आवडतात त्यानुसार तुम्ही यामध्ये गूळ घाला. आता ह्या गूळ वितळण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडं थोडं दूध घालून मिक्स करायचं आहे. तर येथे मी पूर्ण एक वाटी दूध घालणार आहे. तुम्ही याऐवजी पाणीसुद्धा घालू शकता, पण नवरात्रीचा उपवास असल्यामुळं काहीतरी जास्त पौष्टिक करण्यासाठी आपण पाण्याऐवजी येथे दूध घालून घेतलेलं आहे. आता दुधामध्ये हा sheera तयार करत असल्यामुळं गूळ आपल्याला व्यवस्थित यामध्ये विरघळून घ्यायचा. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर मंद गॅसवर पाच ते सात मिनिट हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे. त्यामुळं गॅस जर मोठा केला तर हा करपण्याची दाट शक्यता आहे आणि राजगिरा सुद्धा शिजला जाणार नाही. त्यामुळे मंद गॅसवरच आपल्याला ही रेसिपी झटपट अशी तयार करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण गूळ फोडून सुद्धा घेऊ शकतो. तर हे पहा, हळूहळू आपलं दूध आटण्यासाठी येथे सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही राजगिऱ्याची खीर बनवून सुद्धा खाऊ शकता. अगदी झटपट दोन ते चार मिनिटांमध्ये ही तयार होऊ शकते. आत्ता जशी बनवली तशी पावडर बनायची आणि त्यानंतर त्याची खीर रेसिपी करून तुम्ही पिऊ शकता. तर हे पहा, येथे आपला राजगिऱ्याचा sheera किंवा लापशी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. थोडीशी हिला आपण कोरडी करून घेऊया. या पद्धतीने कोरडी झाल्यानंतर आता एका प्लेटीमध्ये आपल्याला ही गरमागरम सर्व करायची आहे. तर आता पुन्हा यावरून आपण सुकामेवा घालू शकतो. तर येथे मी फक्त मनुके घालून घेतले. मनुके जर आपण शिजताना घातले तर त्यामुळं आपल्या शिऱ्याची चव आंबट होऊ शकते, कारण की मनुके हे मुळातच आंबट लागतात आणि त्यामुळे आपण हे शिजताना न घालता वरून घातले आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शिजताना सुद्धा घालू शकता. अजून काही आवडीचा सुकामेवा असेल तर तोही यामध्ये ॲड करू शकता. तर नवरात्रीसाठी अशाच हेल्दी रेसिपी आपल्या चॅनलवर नक्की पहा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.